नमस्कार, माझं नाव रवी जोशी आणि मी पुण्यातलं जोशी रेल्वे म्युझियम याचा मालक आहे. हे म्युझियम माझ्या वडिलांनी त्यांच्या हॉबीमधनं चालू केलं. ते जवळजवळ 40 वर्ष हे सगळं इथलं जमवत होते आणि 1998 साली आम्ही हे म्युझियम इथे चालू केलं. त्यानंतर हे म्युझियम मी रन करतो आहे. या म्युझियमच्या मागची जी चालू करण्याचा हेतू होता तो म्हणजे ही हॉबी जी आहे मॉडेल ट्रेन्सची, ही अमेरिकेत किंवा युरोपमध्ये ही खूप मोठ्या प्रमाणावर जोपासली जाते, पण आपल्याकडे भारतात ह्याला फारसं महत्त्व दिलं जात नाही. तर हे महत्त्व वाढवण्यासाठी म्हणून आम्ही हे म्युझियम चालू केलेलं होतं. या म्युझियममध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेन्स, वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेकल्स असं सगळं इथे आहे. अख्खं शहर वसवलेलं आहे फक्त 1:87 या प्रमाणात. म्हणजे मोठी म्हणजे खरी वस्तू जी असते त्याच्या त्या खऱ्या वस्तूच्या 87 पट लहान अशा सगळ्या गोष्टी इथे आहेत. पण 87 पट लहान जरी असलं तरी सगळ्या डिटेल्स त्याच्यात जशा मोठ्या ह्याच्यात असतात त्या सगळ्या डिटेल्स त्याच्यात रेप्लिकेट केल्या जातात. तर ही हॉबी आपल्याकडे भारतामध्ये जर बघितलं तर हॉबी हे फक्त शाळा किंवा कॉलेज एवढ्यापुरतं मर्यादित असतं, त्याच्यानंतर हॉबी संपते. पण तुम्ही अमेरिका किंवा युरोप किंवा जपान अशा ठिकाणी बघितलं तर हॉबी हे तुम्ही तुमच्या आयुष्यभरासाठी करता आणि हाच फरक आहे हा. आणि ह्या फरकामुळे आपल्याकडे कुठलीच हॉबी अशी नीट जोपासली जात नाही. फार फार कमी लोकं आयुष्यभर हॉबी जोपासतात आपल्याकडे आणि तोच आम्हाला विषय इथे हाताळून इथे आम्हाला ते म्युझियमच्या तर्फे आम्हाला असं दाखवायचं आहे की हॉबी ही तुम्ही आयुष्यभर जोपासू शकता. हे म्युझियम जे आहे हे कोथरूडला करिश्मा सोसायटीच्या जवळ, शेजारीच करिश्मा सोसायटीच्या असं आहे आणि आठवडाभर 9 ते 4, 9 ते 5 असं हे चालू असतं आणि शनिवार रविवार संध्याकाळी 5 ते 8 असं पण चालू असतं. ह्या म्युझियमला तिकीट दर आहे 120 रुपये आणि आम्ही 4 जणं मिनिमम असली की शो चालू करतो. आणि आता अजून एक नवीन म्युझियम आम्ही वाईच्या जवळ जे मॅप्रो गार्डन आहे त्यांच्या प्रिमायसेसमध्ये अजून एक नवीन म्युझियम पण चालू केलेलं आहे. ते पण आठवडाभर 9 ते 6 चालू असते. आणि ह्या पुण्यातल्या म्युझियममध्ये तुम्हाला <clears throat> वेगवेगळ्या प्रकारच्या इम्पोर्टेड ट्रेन्स, काही की आम्ही बनवलेल्या ट्रेन्स अशा पण विकायला मिळू शकतात. या म्युझियमबद्दल अजून माहिती पाहिजे असली तर आमची वेबसाईट आहे www.minirailways.com. त्या वेबसाईटला अवश्य भेट द्या.
सत श्री अकाल, राम राम पाहुणं. तर सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, सुट्टीच्या दिवशी कधीतरी लोणावळा खंडाळ्याला जाताना पहाटे रेल्वे प्लॅटफॉर्मवर घड्याळाखाली आपण वाट पाहत उभे असतो मित्रांची आणि तोपर्यंत बघत असतो ही रेल्वे गाड्यांची चालती बोलती, धावती बोलती दुनिया. लोकल, आगगाड्या, वाफेची इंजिन, अमुक अप तमुक डाऊन इथपासून ते अगदी स्टेशन मास्तर, गार्ड, त्यांचे पोशाख, चालणं बोलणं, अगम्य इशारे, भाषा, हे सगळं जगच नवलाईचं असतं. आज पाहूया या जगात जरा डोकावून. हो हो, डोकावून म्हणजे अक्षरशः डोकावून, कारण हे जग तुमच्यासाठी लहान होऊन समोर आलंय एका 87 या प्रमाणात या समोरच्या फिरत्या रंगमंचावर. हो हो हो, पण फार डोकावू नका बरं का, जरा सांभाळून, कारण भाऊसाहेब जोशींच्या जन्मभराच्या व्यासंगातून, छंदातून, कष्टातून उभं राहिलेलं हे जग खूप नाजूक आहे. अहो अहो, बाजूला व्हा, बाजूला व्हा, ती एक गाडी येते आपलं स्वागत करायला.
सावधान, बाहेरच्या रुळांवरून खऱ्या गाडीच्या 1:32 प्रमाणात बनवलेली जोशी स्वागत रेल्वे धूर सोडत वेगाने येत आहे. कृपया धावत्या गाडीसमोर कोणीही येऊ नये, त्यात गाडीच्या जीवाला धोका संभवतो. या गाडीचा ड्रायव्हर बाहेर हात काढून आपलं स्वागत करीत आहे.
पण मित्रांनो, एक छोटासा प्रॉब्लेम. हे रस्ते, डोंगर, इमारती, रेल्वे एवढ्या लहान आहेत की आपण त्यात बसू शकणार नाही किंवा हिंडू शकणार नाही. तेव्हा आपणच लहान होऊया. कसं? आयडिया. तुम्हाला तो अल्लाउद्दीनच्या दिव्यातला राक्षस आठवतो? हा, तर आपण त्यालाच बनवूया. तयार. लांबच लांब दोन रूळ, धाड धाड धावतय धूळ, खातो कोळसा पितो पाणी, दूरदेशीची गातो गाणी, काळा काळा धुरांचा ढग, त्यातून आला एक ठग, ठगा ठगा सांगशील काय, दूर देशी नेशील काय, कुक कुक धाड धाड रूळ बदली खाड खाड, आगगाडीतून लांब ने राक्षसा राक्षसा लवकर ये, राक्षसा राक्षसा लवकर ये.
हुकुम मेरे आका. या सुंदर शहरात तुम्हाला लहान होऊन शिरायचंय? नो प्रॉब्लेम, फक्त एक सेकंद डोळे मिटा. मिटले? मी जादूचं पाणी अंगावर शिंपडतोय. 1, 2, साडे माडे 3.
अरे वा, हे जग तर किती सुंदर दिसतंय. छोट्या इमारती, छोट्या रेल्वे. पण राक्षसा, हे काय झालं माझ्या आवाजाला?
काही नाही सरकार, तुम्ही 50 वर्षांचे होता ते 10 वर्षांचे झाला. चला, आपण आकाशातून त्या पिवळ्या बलून मधून या शहरात उतरूया.
हा, चला चला.
शाबास, उतरा उतरा. आपल्याला न्यायला ही रेल बस आली आहे. रेल्वे म्हणजे फक्त रुळांवरून धावणारी गाडी एवढंच आपल्याला माहिती आहे. पण तारांच्या रुळांच्या सहाय्याने चालणाऱ्या अनेक प्रकारच्या रेल्वेज आपण इथे बघणार आहोत. तर ही आहे रेल बस.
रेल बस म्हणजे?
म्हणजे रुळांवरून चालणारी एका डब्याची कमी प्रवाशांसाठीची बस. युरोपमध्ये आणि अगदी आपल्या राजस्थानमध्ये सुद्धा अशा गाड्या आहेत. तर हे आलं रेल्वे स्टेशन. आणि स्टेशनच्या शेजारी हा जो भला मोठा रस्ता दिसतोय ना, तो आहे ह्या शहरातला सुपर हायवे. विश्वास ठेवा, रोज ह्या रस्त्यावरून अक्षरशः हजारो गाड्या धावत असतात.
पण इथे तर सगळं शांतच दिसतंय.
<laughs> आत्ता होईल रहदारी चालू. ओके. त्या सर्व गाड्या धावतायत ताशी 50 किलोमीटरच्या प्रमाणात. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी अशी की इथे रहदारीतली शिस्त सर्व गाड्यांचे ड्रायव्हर्स पाळतायत. <laughs> स्टेशन जवळच एक हॉटेल दिसतंय. तिथे अनेक माणसं रुचकर पदार्थांचा आस्वाद घेत आहेत. वेट्रेसेस त्यांना अदबीनं सर्व करतायत. हॉटेल बाहेरच्या फुटपाथवरून त्या दोन बायका कुत्र्यांना घेऊन फिरायला निघाल्या.
दोन्ही बायकांच्या हातात नीट बघा, वेगवेगळ्या जातीची कुत्री आहे. एका बाईच्या हातात आहे डॅशहुंड छोटूसा आणि दुसऱ्या बाईच्या हातात आहे ग्रेट डेन मोठा कुत्रा. तिथून थोडं पुढे गेलं की एक सायकल शर्यत चाललेली दिसतीये. त्या शर्यतीचं व्हिडिओ शूटिंग करतोय एक मोटरसायकल स्वार. अरे पण आपल्याला तर स्टेशनवरती गाडी पकडायची आहे ना? अरे चल लवकर चल, गाडी सुटेलच आता. ओहो, सुटलीच गाडी. तुला जरा भरभर चालायला काय होतं रे? हे? असो, तर ती होती विजेवरची गाडी. आपल्या डोक्यावरच्या शिंगांसारख्या दिसणाऱ्या पेंटोग्राफमधून ही तारातली वीज खेचून घेते. नीट लक्षपूर्वक पहा त्या पेंटोग्राफची नाजूक हालचाल. अलीकडे बऱ्याच गाड्या विजेवर धावतात, पण पूर्वी वाफेची इंजिन असायची. त्यासाठी लागणारा कोळसा बारीक करायची यंत्र, तो उचलण्यासाठी क्रेन्स, सारं काही दिसतंय बघ. ह्या क्रेनची उंची 120 फूट म्हणजे जवळजवळ 10 मजली इमारती एवढी आहे. आणि ही क्रेन एका वेळी 6 टन म्हणजे एका ट्रकचं वजन उचलते.
अरे बापरे!
वाफेच्या इंजिनाचं प्रमुख इंधन दगडी कोळसा. म्हणून पूर्वीच्या काळी इंजिनाबरोबरच दगडी कोळसा भरलेली एक वॅगन जोडलेली असायची. कोल डम्पिंग मेकॅनिझमनी हा दगडी कोळसा बारीक करून त्या वॅगनमध्ये भरला जातोय. तो धूर येतो ना तिकडून, हा तेच ते आहे कोळशापासून वीज तयार करायचं केंद्र. या वाफेच्या इंजिनाच्या खूप गमती जमती असायच्या. विजेच्या इंजिनासारखी ही पटकन दिशा बदलू शकत नाही, म्हणून त्यांना फिरवून पाहिजे त्या दिशेच्या रुळावर ठेवावं लागेल. त्याला म्हणतात टर्न टेबल. ते बघ तसं.
पण आता मात्र या कोळशावर धावणाऱ्या गाड्या आपल्याला पुण्यात जोशांच्या रेल्वे म्युझियम मध्येच फक्त बघायला मिळतात. अरे ती बघ, एक गाडी तिकडून निघाली सुद्धा. गाडीला सिग्नलही मिळालाय. आता ही मालगाडी पुलावरून, बोगद्यातून सिग्नल बरहुकूम रूळ सांभाळत कशी झोकात शिट्टी वाजवत चालली बघ.
या सर्कसचा तंबूही दिसतोय, मेरी गो राऊंड, पाळणा, त्याचा टॉवर कसला आहे?
कॉफी घेत मस्तपैकी उंचावरून शहर बघत बसायचं. सगळं शहर अगदी एवढंच दिसतंय नाही? आणि तो बघ तिकडे स्विमिंग पूल दिसतोय आणि त्यात चक्क माणसं पोहतायत. त्या स्विमिंग पूलच्या शेजारी एक मोठं झाड दिसतंय. त्या झाडाची खासियत अशी की ज्या दिवशी भारतातली पहिली रेल्वे धावली त्या दिवशी जर हे झाड लावलं असतं तर त्याचा बुंधा आज 4 फुटांचा असता. त्याच्याच प्रमाणात हेही झाड आहे. आणि ती टॉवरच्या पायथ्याशी असलेली बाग पाहिलीस, किती सुंदर दिसते. त्यातली खरं तर मोठी असलेली खेळणी इथून अगदी इवली उलीशी दिसतंय. त्यातला ऑक्टोपस पाहिलास, कसा छान फिरतोय, अगदी खऱ्यासारखा. चला सर्कसला जाऊया.
पण खेळ तर हाऊसफुल झालाय, आपल्याला आत सोडणार कसं? भीम, तू राक्षस आहेस ना, मग दाखव ना काहीतरी चमत्कार.
ओके, तर मग आपण तंबूच वरती उचलूया.
अरे बापरे, आज तर ट्रॅपिसचा खेळ चाललाय. लहान माणसं, लहानसा बँड, खाण्यापिण्याचे पदार्थ विकणारी माणसं.
आणि प्रत्येक माणूस कसा वेगवेगळा उठून दिसतोय. खुर्च्या, बाकडी, त्याच्यावर बसलेली माणसं, धमाल आहे नुसती.
काय मस्त आहे ना?
अरे हो, पण हा तंबू मला फार वेळ उचलवणार नाही. परत परत नंतर बघूया.
चला फुलराणीत बसूया.
चालेल. हा, पण ही गाडी आहे जगातल्या दुसऱ्या क्रमांकाची धावू शकणारी लहान रेल्वे.
रेकॉर्डिंग कर ना.
हिच्या दोन रुळातलं अंतर आहे 1 सेंटीमीटर पेक्षा सुद्धा कमी, म्हणजे फक्त 9 मिलीमीटर.
रेकॉर्डिंग.
एकास 160 या प्रमाणात बांधलेली. वेगवेगळे प्राणी दिसत आहेत बघ, घोडे, उंट, अस्वल.
हो ना.
ब्लू कलरचं.
अरे बघत वेळ नको घालवूस. चला, आज दुसरा खेळ सुरू झाला सुद्धा.
तिकडं बघतो का कॅमेऱ्यात बघतो?
परत एकदा तंबू उचलायचा आहे. <laughs> आता आतमध्ये चाललाय वाघसिंहांचा खेळ. रिंगमास्टर त्यांना वेगवेगळ्या कसरती करायला लावतोय. ते बघ काय झालं तिकडे, आग लागली, आग. केवढा दूर आणि लाल ज्वाळा आणि प्रकाश दिसतोय. अरे बंब बोलवायला लावा कोणीतरी बंब. अरे बंब आलाच की.
फायर ब्रिगेड आली.
हो, पण तेवढ्यात आतल्या माणसांनी आग विझवलेली दिसतीये. मग जाऊ दे बंबाला परत. हा बंब सुद्धा बघ, रेल्वे सारखा त्यालाही एक डबा आहे. हा, आता आग आधीच विझल्यामुळे परत जाताना काही हा बंब घंटा वाजवत नाही. उलटी लटकून चालणारी रेल्वे म्हणजे हँगिंग मोनोरेल. जायचंय तिच्यातून?
हो हो हो.
चला तर मग. आकाशातून हँगिंग मोनोरेल आणि जमिनीवरून साधी बस, म्हणजे प्रदूषणही कमी आणि जागाही वाचते. जर्मनीमध्ये वुपरटॉल नावाच्या गावी अशी मोनोरेल 1901 सालपासून चालू आहे. ही मोनोरेल जिथे थांबली ना, तिथे सिनेमाचा एक भव्य पडदा दिसतोय बघा. ते आहे ड्रायव्ह इन थिएटर. मुंबईत वांद्र्याला कदाचित आपण एक ड्रायव्ह इन थिएटर पाहिलं असेल. ड्रायव्ह इन थिएटर म्हणजे आपली गाडी सरळ थिएटरमध्ये नेऊन पार्क करायची आणि आपल्या गाडीत बसल्या बसल्या मस्तपैकी सिनेमा पाहायचा. काय कशी आहे कल्पना? डोंगरावरती अगदी कठीण चढांवरही रेल्वे जाऊ शकते, पण तिच्यातली बाकं सुद्धा चढामुळे तिरपी होऊन आपण पडू ना, त्यामुळे तिची रचना केलेली असते शंकरपाळ्यांप्रमाणे. ती बघा, ती लाल रंगाची दिसते ना, तिला म्हणतात फनिक्युलर रेल्वे.
जमिनीवरून डोंगर शिखरावर नेणारी आणखी एक प्रकारची रेल्वे अस्तित्वात आहे. खरं तर ती तुम्हालाही माहिती आहे, कारण ती तुम्ही खूप वेळा चित्रपटात पाहिलेली आहे. सोपं आहे की नाही? तिला म्हणतात रोपवे. या रोपवेमुळे आता रायगडावर जाणं सुद्धा सोपं झालंय. या डोंगरांच्या आसपास या शहरातले तेल शुद्धीकरण कारखाने, रासायनिक कारखाने आहेत. तिथे कामही चालू आहे. ते बघा, त्या एका कारखान्यात वेल्डिंगचं काम चाललंय आणि त्याचा प्रकाश आणि धूर दोन्ही अगदी स्पष्ट दिसत आहे. खरं म्हणजे डोंगर चालूनच फिरायला हवा, पण स्वतः डोंगरच फिरत फिरत तुमच्याकडे येऊ शकतो हे तुम्हाला माहिती आहे?
फिरणारा डोंगर काहीतरीच काय,
हे पहा तर मग. अरे वा, डोंगरामागे समुद्राचा किनारा आहे, डोंगरावर घाट आहे, किल्लाही दिसतोय, कुणाला तरी कारंजी सुद्धा आहेत. त्या नवीन पुलाचं रंगकाम चालू आहे. डोंगरावर गिर्यारोहकांचा सराव चालू आहे. मधाची पोळी आहे, शिल्पकार काहीतरी घडवतोय. मागच्या बाजूला सैनिकांचा सराव चालू आहे. त्यामागे दिसतोय मोठा तलाव, त्यात बदक, त्यांची पिल्ल, सगळं कसं अगदी छान दिसतंय.
किती छान दिसतंय ना.
आता संध्याकाळ होते, शहरातले दिवे लागले. ताऱ्यांसारखे लखलखणारे दिवे किती छान दिसतायत नाही? गुडघाटातून दिसणाऱ्या खोपोलीसारखं आपलं हे शहर सुद्धा किती छान चमचमतंय नाही का?
शहराच्या मध्यभागी असलेल्या इमारतीतले काही दिवे मात्र बंद आहेत, कारण तिथे ऑफिसेस आहेत. दिवसभर काम करून लोक परत घरोघरी गेलेली आहेत. पण सकाळ असो संध्याकाळ असो, रेल्वेचं जग मात्र कायम चालू असतं. आता आपल्या रेल्वे स्टेशनवरून सुटते जगातली तिसऱ्या क्रमांकाची वेगवान गाडी, जर्मनीतली ICE railway.
कुठली रे?
हवा कापत जाण्यासाठी तिचं ना विमानासारखं टोकदार केलेलं असतं आणि ही ताशी 450 किलोमीटर वेगाने धावू शकते. म्हणजे पुणा मुंबई फक्त 45 मिनिटात. काय? <laughs>
ए, सारखा हसतोस काय? ही तिसऱ्या क्रमांकाची, पहिली आणि दुसरी कोण सांगणार?
अरे सांगतो ना, पहिल्या क्रमांकाची रेल्वे म्हणजे फ्रान्स मधली TGV railway आणि दुसऱ्या क्रमांकाची अर्थातच जपान मधली बुलेट ट्रेन. बापरे, लाईट्स गेली की काय? आकाश किती सुंदर दिसतंय. सप्तर्षी, ध्रुव, लहानसा चंद्र. तुम्हाला माहितीये, 16 एप्रिल 1853 रोजी भारतातली पहिली रेल्वे बोरीबंदर ते ठाणे या मार्गावर धावली. त्या दिवशी होती नवमी आणि आकाश, ग्रहमान आत्ता आपण बघतोय ना, अगदी तसंच. हे रात्र झाली. आता मी जातो परत माझ्या नव्या झोपायला.
ए, थांब थांब थांब, मला असंच लहान ठेवून जाणार? मला मोठं करतील.
अरे मी विसरलोच होतो. चल परत एकदा डोळे मिट. मी तुझ्यावर पुन्हा एकदा मंत्राचं पाणी शिंपडतो. तयार? 1, 2.
धन्यवाद रसिकहो, आमच्या या प्रदर्शनाला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. हे प्रदर्शन दर शनिवारी आणि रविवारी सायंकाळी 5 ते 8 या वेळात चालू असतं. या प्रदर्शनामधल्यासारखी रेल्वेची मॉडेल्स आपल्याला हवी असल्यास ती खाली वेटिंग एरियामध्ये उपलब्ध आहेत. परत भेटूया. नमस्कार.